Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
चालेल का? आमच्या आम आदमी पार्टीचे लक्ष आपल्या जे प्रभागातील समस्या आहेत, रोड आहेत, ड्रेनेज आहेत, परत जे नगर उद्यान योजनेअंतर्गत रोडचे कामं झालेली आहेत ते फक्त वॉल टू वॉल केलेले नाहीत, गटारी सोडण्यात आलेले आहेत, काही ठिकाणी घरं आत बुडालेली आहेत, ते ड्रेनेजचं पाणी सर्व घरांच्या आत जात आहे. हे महानगरपालिकेचे सार्वजनिक अभियंते, इंजिनियर हे झोपा काढायला लागलेले आहेत. तर त्यांचं काम आहे की येऊन बघणं, रोड कसं झालंय काय नाही. ते प्रॉपर्टी चेंबरची तर खोली वर खाली करून ठेवलेले आहेत, चेंबरचे झाकणाचं रोडच्या समपातळीपासून वर ठेवलेले आहेत. असे त्यांनी कामं केलेले आहेत. कारण रोड होऊन सगळं खोळंबा झालेले आहेत, दररोजचे ऍक्सिडेंट घडत आहेत, लहान मुलांना शाळेला जायला त्रास आहे, लेडीजला गाडी चालवण्यात त्रास आहे, इतकं त्रास हे महानगरपालिका प्रशासन करत आहे. त्यांचं काम आहे की येऊन ते बघणं करणं, आणि ते काम आता सध्या अर्धवट सगळीकडे झालेलं आहे. ड्रेनेज लाईन केलेत पण तिथं रोड झालेले नाहीत, पावसात सर्व चिखल झालेलं आहे, लोकांना चालता येत नाही, करता येत नाही, असले प्रश्न आहेत. त्यासाठी आपल्याला एकच पर्याय आहे की आम आदमी पार्टीला तुम्ही निवडून द्या. आणि आम आदमी पार्टीत सर्व अनाडी लोक नाहीत तर सुशिक्षित लोक आहेत, वकील लोक, हे इंजिनियर वगैरे असले लोक आपल्या पार्टीत आहेत, जेणेकरून जे काम चालू आहे त्याला ते घरून आणून ते काम व्यवस्थितपणे तांत्रिकदृष्ट्या करून घेण्याचं काम आपलं पार्टी करेल. आणि हे बीजेपी सरकार जेव्हापासून आलेलं आहे दोन हजार चौदा पासून आतापर्यंत सर्व महागाईचा भस्मासूर त्यांनी केलेला आहे. गॅसची सबसिडी साडेपाचशेचा गॅस आपल्याला हजार बाराशे पर्यंत त्यांनी नेलेला आहे आणि सबसिडीमध्ये एक रुपया तीस पैसे अडतीस पैसे असं जमा होत आहे. सबसिडीचं पण सुद्धा त्यांनी सर्व खाऊन बसत आहे. रेल्वेचे तिकीट वाढवले आहे, पॅसेंजरला सुद्धा तेच तिकीट आहे आणि एक्सप्रेसला सुद्धा तेच तिकीट आहे. आता यांचा कारभार चालू आहे. आणि परत टॅक्स तर त्यांचा वाढव चालूच आहे, लाईट बिलचं तर दरवर्षी त्यांचं वाढीव काम चालू आहे. एखादा महिना नाही भरला तर गोरगरिबांचे लाईट कनेक्शन कट करायला हे एमएसईबीचे कर्मचारी येतात आणि कट करून जातात. ते मंत्र्या संत्र्यांचे आमदारांचे लाखोनी बिल थकलेले आहेत, त्यांचं कोण कट करायला जात नाही. अशी परिस्थिती इथं आपल्या सोलापुरात चाललेली आहे. यांना जाब विचारणारा कोण नाही आहे. तर यांना जाब विचारण्यासाठी आम आदमी पार्टीला तुम्ही निवडून द्या, तुमची कामं व्यवस्थित होतील. मंजूरभाई खानापुरे प्रभाग एकवीस मधून इथून लढत आहेत, ते धडाडीचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडनं अर्ध्या रात्री तुम्हाला कधी काय काम पडेल तर ते काम त्यांनी करू शकतात. असे आम आदमी पार्टीला तुम्ही निवडून द्यावं एवढीच मी तुम्हाला हे करतो, विनंती करतो आणि माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.